हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तिरुपतीवरून आल्यानंतर हा माझा पहिला ब्लॉग आहे. आज टोपी विसरलो, खरं तर मी रोज टोपी घालून येत असतो बाहेर. आणि आज मला ना माझ्या मित्रांनी अचानक घरी येऊन मला उचलून बाहेर घेऊन आलेत आणि कुठे घेऊन चाललेत मला सुद्धा माहिती नाही. आता मी सध्या बार्शी रोडला आहे. पाठीमागे हा आहे बार्शी रोड, या साईडला आहे बार्शी आणि इकडे आहे लातूर. आणि हे बघा इकडे आपली गाडी उभी आहे आणि कुठे घेऊन चाललेत मला सुद्धा माहिती नाही. आपणच विचारूया त्यांना की कुठे घेऊन चाललेत.
हा,
सर कुठे चाललो आपण ते तर सांगा मला,
मेट्रो मधून इकडे यायचं 30 मिनिटात. हा, murud murud murud.
आता कुठं चालला सांगा.
आणि कशाला घेऊन चाललोय मला? घरून उचलून घेऊन आलोय मला, ही काय पद्धत आहे का उचलून घेऊन जायची?
गणपती आणायला तसं नाही, गणपती आणायला जावंच लागते की गणपती आणायला कधी पण टीम न जायचं असते.
हा,
आपली एक टीम आहे, एखादी जर माणूस घरी राहिला तर कसं जमतं?
मग आधी कल्पना द्यायची असते बाप्पाला आणायचंय बाबा.
काहीच नाही कल्पना. आज हरितालिका आहे, उद्या गणपती बसणार आहे.
कमाल कमाल आहे बाबा तुमची.
या गोष्टीची सगळ्याला जाणीव पाहिजे ना.
कसलीच मला इन्फॉर्मेशन नाही, कसलीच माहिती नाही, कुठे जायचंय काय नाही. आले घरी की चला चला, कुठे चला माहित नाही. आता सांगतायत गणपती आणायला जायचंय, कुठे? तर मुरुडला.
मुरुडला.
मुरुडला गणपती खूप सुंदर आणि सुरेख आहेत असं म्हणणं आहे यांचं. चला तर आपण तिकडे जाऊन बघूया. मित्रांनो, हे समोर दिसतंय ते हॉटेल जलपरी. सध्या हॉटेल जलपरीचा खूप जास्त ट्रेंड चालू आहे. हॉटेल भाग्यश्री, हॉटेल जलपरी तुम्ही बघितलंच असेल यूट्यूबवरती, इन्स्टावरती. पण सध्या आम्ही काय जाणार नाही आता, कारण की आपल्याला गणपती आणायला जायचंय. आणि मुरुडमध्ये आता सध्या आम्ही पोहोचलो आहे कुंभार गल्लीला. तर मुरुडमध्ये मित्रांनो खूप मोठं मार्केट आहे प्रत्येक गोष्टीसाठी.
गणपती.
कपड्यासाठी तर बरेच जण बोलतात की मुरुडमध्ये खूप स्वस्त आहे. लातूरहून लोक येतात इकडे खरेदीला, एवढं स्वस्त आहे असं म्हणतात. पण आपण कधी कपड्याला आलो नाही, पण पहिल्यांदा आपण घ्यायला आलो आहे गणपती, ते पण कुंभार गल्लीमध्ये. तर ही आहे मित्रांनो कुंभार गल्ली आणि इकडे असे घरोघरी गणपती बनवण्याचं काम करतात. सगळी गल्ली कुंभार गल्ली आहे. अजून गणपतीचे काम चालूच आहेत. लहान मोठे सर्व आकाराचे गणपती, हे बघा, सर्व प्रकारचे गणपती इकडे मिळतील. कलर द्यायचं काम चालू आहे आता सध्या. उद्या गणपती बसणार आहेत आणि आज कलरचं काम चालू आहे.
प्रत्येक घराघरामध्ये मस्तपैकी असे गणपती बनवण्याचं इकडे काम होत असतं. आणि इकडे मला ही मूर्ती खूप आवडली, एकदम अट्रॅक्टिव्ह, मोरावरती बसलेली. आणि बघा इकडे मागे पण. जाधव साहेब, झाली का डन?
झाली सर डन. हो काही आवडले का तुम्हाला?
अप्रतिम, नंबर 1. खूप छान सुबक मूर्ती एकदम. उंदीर मामा पण चांगला आहे बघा. उंदीर मामाला खायला द्या बरं, लय बारका दिसायलाय.
गेल्या गेल्या हो का इथं लाडू करून ठेवणार आहे.
हा, त्याला खायला
त्यांनी करायला पाहिजे होते इथं, पण हात जरा असे केले त्यांनी, घाबर केलेच ते.
चांगला चांगला एक लाडू इकडे पण ठेवा बाप्पाच्या हातावरती.
हंडे सर घेतलो का?
घेतली की हो का, ही एकच नंबर बघ.
कोणतं घेतलो? अरे बापरे, लय भारी घेतलो.
छान आहे ना?
नंबर 1. कॅरी बॅग काढली असती तर जरा मस्त दिसला असता बघा.
हंडे सर कसली भारी चाळीस आहे तुम्ही.
वाव,
एक नंबर ना.
खरंच छान आहे एकदम.
एक कडू का थोडं
लाडू पण आहे बघा हातात. उंदीर नाही इकडं. हाय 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 हाय.
आहे ना, आहे ना, उंदीर असणारच आहे.
वा वा वा, ह्यांचा मस्त आहे बघा उंदीर, तंदुरुस्त आहे एकदम, खाऊन पिऊन.
तंदुरुस्त आहे.
हा, चलो.
गणपती बाप्पा बी तंदुरुस्तच आहेत ना आपले.
<laughs>
माझा उंदीर झोपलाय का?
नाही नाही, झोपाय नाही, झोपाय नाही.
हा, वाटतंय झोपल्यासारखा.
हा.
सध्या निद्रा अवस्थेत आहे तो. चला ganpati bappa morya मोरया.
मंगलमूर्ती.
चला जाधव साहेब, तुमचा बाप्पा तर लयच हसतोय बाबा.
ही पूर्ण कुंभार गल्लीच आहे का?
हा, कुंभार गल्लीच आहे टोटल.
आणि वर्षभर इकडे काय होतं नेमकं?
वर्षभर काय नाही, 2-3 महिने ब्रेक असतं कामाला आहे फक्त.
म्हणजे नवरात्रीच्या पण मूर्त्या इकडे देवीच्या पासून आणि गणपती, हे म्हणजे कामच एवढंच, दुसरं काहीच नाही.
हो, देवीच्या बनवून गणपती. कामच दुसरं काय नाही. 2 महिने आता गेले गणपती उठोस तर 2 महिने.
हा
एकदा दिवाळीच्या संपली की संपलं, चालू विषय. हीच काम चालू झाली पुन्हा बनवायला मूर्त्या, दुसरं काय काम नाही.
बर, म्हणजे ही गल्ली फेमस फक्त गणपतीसाठीच आहे.
हो, गणपती पैसे 40 कारखाने आहेत तिथं.
हा, अरे बापरे, लहान मोठे सर्व प्रकारचे गणपती बनतात.
40 कारखाने. 11, 20, 22 फुटापर्यंत काय अडचण नाही मूर्तीची.
एवढे मोठे?
हो.
आता सध्या कुठं बघायला भेटतील?
मोठे काय तर आपल्या खेटून पाठीमागून रोडनी जावा इथं मिळते.
पलीकडून का?
हा, अख्खं गोडवान भरलेलं आहे मोठ्या मूर्त्यांना.
बरं, बघूया. चला, आपले बाप्पा आलेले आहेत. गाडीमध्ये विराजमान करा बाप्पांना.
पाठीमागे.
मोठे बाप्पा आधी ठेवा. जाधव साहेब, हा तुमचा पण गणपती ठेवा.
येस सर. बघा हो, तोंड दाखवा. छान आहे, एकच नंबर गणपती आहे बरं का.
वा वा वा, आहा, खरंच त्याची जी म्हणजे कलरची ही आहे का, लईच भारी आहे.
40 आहे ना, 40. मस्त आहे. कलर बसलाय किती बघा.
ओरिजिनल कलर वाटतोय स्किनचा आपल्या.
हा,
आपण काय दिसतोय बाप्पा समोर.
एक जण बसतो आणि तिथे एक जण बसतो.
चला, ठेवला का गणपती?
ठेवलं बघा सर.
वा, बाप्पा इकडे एक, इकडे एक. या बाप्पाचं कॅरी बॅग कुठे गेली वरची?
टाकले वाटतं, जाधव साहेबांनी.
चला लावा. आता आपण ना इकडचे सर्वात मोठे जे गणपती बनवतात ना ते गणपती बघूयात. आता आपले जे घेतलेले गणपती आहेत ते गणपती आपण ठेवलेत आणि मला पण एक छोटासा गणपती घ्यायचा.
सर, एक व्हिडिओ बनवायचा
त्याचं कारण आहे छोटा गणपती घ्यायचा, ते मी घरी गेल्यानंतर सांगेन. आणि आता आपण मोठे गणपती बघूयात. आपले गणपती जे घ्यायचे होते ते घेतलेले आहेत.
सर. आता आपण सगळ्यात मोठे गणपती बघणार आहोत.
हा
या एरियातले जे सगळ्यात मोठे गणपती तयार होते ते इथे तयार होते.
काय म्हणता? हा
ते काय गोविंद कुंभार म्हणून आहे त्यांचं नाव.
हो, हे बघा मित्रांनो, खरंच किती मोठे गणपती आहेत यार.
राईट.
अरे आपल्या हाईट पेक्षा पण मोठे गणपती आहेत हा हे. मला वाटतं 10 फुटापर्यंतचे गणपती आहेत हे.
असतील असतील 100.
हो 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 भैया, किती फुटाचे गणपती आहेत हे सगळ्यात मोठे?
9 फूट आहे, 9 फूट.
9 फूट सगळ्यात मोठा. तर मित्रांनो हे बघा, सर्वात मोठा गणपती हा 10 फुटाच्या आसपास आहे. 9 फुटाच्या वरती म्हणजे 10 फूट जवळपास. किती मस्त आहेत बघा गणपती. आता ही सगळ्यांची ऑर्डर झाली असेल.
नाही, आणखी ऑर्डर आहेत तर चालू काय 50% ऑर्डर झालेले आहेत.
आता एवढे मोठे गणपती म्हणून आता आधीच ऑर्डर करत असतील की, पण
हा, काय मग गणेश मंडळ ऑर्डर करतात आधी.
करतात तरी किती अर्धे झाले तर ऑर्डर फिक्स, अर्धे बाकी आहेत.
करतात करतात. हो, 50% ऑर्डर झाले आहेत. हां, अर्धे बाकी आहेत. अर्धे आज 25% आज जाते.
बरं, म्हणजे एक दिवस आधी जरा जास्त बुकिंग होते.
25% आज. हां, आधी अर्जंटवाले गणेश मंडळाच्या दिवशी
हा हा
आणि जे फिक्स आहेत ती आदल्या दिवशी.
हा.
हे बघा इकडे पण किती मोठे मोठे गणपती आहेत.
9.5 फूट
ही किती फुटाची आहे?
ही 8 फूट आहे.
अजून ह्याला कलर दिला नाही.
आणि ही गेलेली आहे, त्याचं अजून काम राहिलं. तो काही बाहेर एक आहे 8 फुटाचं आहे समोरची.
ही किती आहे?
8 फूट आहे ती बाहेरली, 9.5 फूट आहे.
आता ह्याला कलर कधी देणार तुम्ही? वाहणार कधी ते?
लगेच चालू आहे, काय चालू आहे की लगेच म्हणते.
आज रात्रभर का?
हां, चालू. बाहेरची 9.5 फूट का?
बाहेरची कोणती? ती समोरची?
हां, 9.5.
अरे बाप.
9.5 फूट. मस्त आहे ती, शेप मस्त आहे.
हम्म.
असं हाईट वरती ठेवली ना लय भारी वाटणार आहे ती गणपती.
हम्म.
ही गेलेली आहे म्हणलो का?
हां, ही गेली, ती गेली, ही एक आहे.
हे कशावर थांबलेलं आहे?
डोंगरावर.
डोंगर आहे का? हे नाग आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
काय नाव आहे तुमचं?
भीमराव कुंभार.
भीमराव कुंभार. सध्या ह्यांनी हा गणपती बनवलेला आहे. अजून एकदा नाव सांगा जोरात.
भीमराव कुंभार.
या गल्लीचं नाव काय?
गणपती कुंभार, कुंभार गल्ली.
तुम्ही कधी आले तर यांच्याकडनं मूर्ती घ्यायला अवश्य या.
अवश्य भेट द्या. आणि फायनली मित्रांनो आपण पण एक गणपती घेतलेला आहे. खूप छोटा गणपती घेतलाय. हे बघा, छोटासा गणपती. छोटा गणपती काय घेतलाय त्याचं कारण असं आहे की आपल्याला वर्षभर हा गणपती विसर्जन करायचा नाहीये, त्याच्यामुळे आपण हा छोटासा गणपती घेतलाय. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्या छोट्या गणपतीनंतर आपण केलेली आज खरेदी, सगळ्यांचा एक लुक दाखवतो मी. सगळे गणपती तुम्हाला घेतलेले दाखवलेले नाहीत ना? हा आपला गणपती पुढे ठेवूया इकडे, कारण की बाकीचे गणपती खूप मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे ह्याला सुरक्षित ठेवूया. हे बघा, हा सर्वात मोठा गणपती आणि हा पाठीमागचा हा पण मोठा गणपती. आणि त्याच्यानंतर हे बघा, हा एक गणपती आहे छोटासा. त्याच्या मागे आत्ताच बैलपोळा झालाय आणि आता हे बैल पण घेतलेत आमच्या सरांनी. आणि हे बघा इकडे खाली हा एक छोटा गणपती, हा एक थोडा मीडियम साईजचा आहे. हे बघा इकडे हा एक मीडियम साईजचा आहे आणि इकडे हा एक मीडियम साईजचा आहे. आणि खाली पण बैल आहेत आणि अजून एक कोपऱ्यामध्ये तिकडे एक अजून आहे, म्हणजे 4 बैल घेतलेले आहेत. आणि सर ह्याच्यामध्ये काय आहे? ह्या बॉक्समध्ये
यामध्ये भजनी मंडळ, भजनी भजन करणारे मूर्ती आहेत.
भजन करणारे ते त्यांच्या मूर्त्या आहेत. ओके. आणि ते सगळे बघा ह्याच्यामध्ये किती आहेत भजनी मंडळी?
5.
5 भजनी मंडळी घेतले त्याच्यामध्ये या बॉक्समध्ये. आणि हे बाकीचे हे गणपती.
तुम्ही बसता का तिकडं? तिकडं बसता का तुम्ही?
चला आपली खरेदी झालेली आहे. आणि फायनली आता आम्ही निघालोय सर्वजण. सर्वांनी गणपती धरून बसलेले आहेत, कारण की गणपतीच एवढे आहेत. माझ्या हातामध्ये पण हे बघा बैल आहे.
तिथे की मूर्ती चांगली आहे.
सगळीकडेच मूर्त्या खूप चांगल्या आहेत.